अंगावर येईल बर का. जणू कर्ण आणि अर्जुन समोर समोर थांबले, डोक्याला डोकं लागलं, गार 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 विचार फिरायला लागले. पट काढला, कब्जा घेतला नात्यानं आणि पंच सांगतील ते ऐकायचा. विजयला धरून आणलेला आहे. एक आग आहे आणि एक वाघ आहे. विजयला धरून आणलेला आहे. विजयला तनपुरे नावाचं पोरग पोरत ते. हो. वा वा हे हे थांब जरा. नात्यावर हात वरती का. नंदीवाल्याचं पोरग, वडील वड्यानं मासे दर्जात मासा शिळ शिजवून खात्यात. विजय झाला त्या पोरगा. टाळ्या करा की जरा त्याच्यासाठी, टाळ्या करा. आणि जेवढ्याने वाजलं आहे.